तस्मै श्री गुरुवे नमः. सध्याच्या या कलियुगामध्ये सध्याला महादेव शंकरावर शंकरावर खूप श्रद्धा आणि भक्ती चालू आहे. त्या अनुषंगानं प्रथम शिवशंकर भोलेनाथाला वंदन आणि आपल्या महाराष्ट्राचे सर्व महापुरुष सर्वांनाच वंदन. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरवड आणि दुसरी कैलासवासी सुंदररावजी काका शेळके पाटील माध्यमिक विद्यालय मोरवड या दोन्ही शाळेला आज गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड, प्रयास फाउंडेशन मुंबई आणि लढा दुष्काळाशी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आदरणीय ॲडव्होकेट राज पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी शालेय साहित्य आणि वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात येत आहे. खरोखर आज आपल्या या मोरवड गावामध्ये थोडं मला जिल्हा परिषद शाळेबद्दल थोडी खंत वाटते, कारण पाऊस जरी असला तर तरी विद्यार्थी पहिली ते चौथी पर्यंत पासष्ट म्हणला पासष्ट विद्यार्थी या ठिकाणी जे शिक्षक वृंद आहेत ते अगोदरच्या वर्षी कोण असतील आपल्याला माहित नाही, परंतु जे आहेत सध्याचे त्यांनी तरी प्रयत्न करायला मुलं वाढवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण या पूर्ण जिल्हा परिषद शाळेमध्ये सध्या सर्व विद्यार्थ्यांना सोयीयुक्त महाराष्ट्र शासन अनेक योजना राबवते. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश असेल, बूट असेल, सॉक्स असतील, नवे नवे दुपारच्या वेळेमध्ये त्याला आहार म्हणजे पोषण आहार पण दिला जातो.
या गोष्टीचा शिक्षक वृंदांनी आणि पालक वर्गाने विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक शिक्षक बांधवांनी स्वतः लक्ष देऊन आपल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी कसे वाढवता येतील याचा प्रयत्न करायचं करणं गरजेचं आहे. मी एक उदाहरण सांगाल, कुठलीही पब्लिक स्कूल घ्या, इंग्लिश स्कूल घ्या, या इंग्लिश स्कूल मधील ज्या शिक्षक महिला असतात त्यांचा ड्रेस, साडीचा कलर एक असतो. त्या महिला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खेडेगावामध्ये, गावामध्ये, त्यांच्या शाळेच्या अंतर्गत जे गाव आहेत त्या गावामध्ये जाऊन प्रत्येक डोर टू डोर जाऊन विद्यार्थी आमच्या शाळेत पाठवा ही मोहीम राबवली जाते. आणि या मोहिमेमुळे त्या ठिकाणी ते पालक वर्ग विचार करतात की आपला मुलगा इंग्लिश स्कूलला टाकायचा का जिल्हा परिषदला टाकायचा. आणि त्यातून अनेक विद्यार्थी इंग्लिश स्कूलला पाठवले जातात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या, शेतकरी बांधव असतात, आपले आई वडील कष्टकरी मोलमजुरी करून आपल्या मुलाला शाळेत टाकण्यासाठी इंग्लिश स्कूलमध्ये जवळपास तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार रुपये फीस फीस किंवा भुर्दंड भुजावा लागतोय. म्हणून मी कळकळीची विनंती करेन जिल्हा परिषद शिक्षकांना की आपण पाच तास जे शासनाने नियम लावून दिलेला आहे त्या नियमामध्ये दररोजची दररोज टाइम टू टाइम येणे, विद्यार्थ्यांची प्रगती कशी होईल यासाठी ज्ञानार्जन देणे हे महत्वाचा विषय. आज काही शिक्षक या जिल्हा परिषद शाळेतले काही शिक्षक ज्या ठिकाणी तीन शिक्षक आहेत त्या ठिकाणी दोन शिक्षक हजर असतात, एक शिक्षक गायबच असतो. कधी जा अदलून बदलून त्यांची ठरलेलं असतं की यांनी दोन दिवस हे करायचं, सुट्टी घ्यायची, त्यांनी दोन दिवस हे. त्यामुळं जिल्हा परिषद शाळेमध्ये पालक वर्ग पाठवण्यास धजत नाही. म्हणून मी सांगू इच्छितोय, की जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही सांगतो, आमचे मुलं स्वतः जिल्हा परिषद शाळेत टाकतो आणि आपण जर एवढा पेमेंट असताना जर तुम्ही काम करत नसताल तर या शाळा काही दिवसांनी बंद पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आज बघा, आज तुमच्या संस्थेला पण गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या वतीनं आणि लढा दुष्काळाशी या फाउंडेशनच्या वतीनं तुम्हाला पण शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. परंतु या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ सीमा वस्तुवाल मॅडम यांनी बीड जिल्ह्यामध्ये, बीड तालुक्यामध्ये गेल्या वर्षी एक लाख वह्या वाटप केल्या, एक लाख वह्या वाटप केल्या आणि या वर्षी दोनशे पाच शाळेला वह्याचं वाटप होत आहे. दररोज जवळपास पन्नास तीस शाळेला, शाळेतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या गुरु आनंद प्रतिष्ठानच्या वतीनं आणि प्रयास फाउंडेशन मुंबईच्या वतीनं वह्या वाटप करण्यात येत आहेत. दुसरी गोष्ट, सामाजिक काम करत असताना काय असतं, आताच मात्र सरांनी सांगितलं की कुठलं तरी दानत्व लागतं, द्यायची माणसाची इच्छा पाहिजे. तसं या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानला आणि प्रयास फाउंडेशनला या त्याच्याबरोबर आमचे आदरणीय डॉक्टर ॲडव्होकेट राज पाटील यांनी या आपल्या परिसरामध्ये शालेय साहित्य वाटप करण्याचं आणि प्रत्येक प्रत्येक गावात जवळपास एक हजार वृक्ष लागवडीचं ध्येय त्यांनी ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे कशासाठी करायचंय? एवढं समाजकार्य कशासाठी करायचंय? कारण आपल्या या परिसरामध्ये तुम्ही पाहताय, अगोदर विदर्भामध्ये भरपूर पाऊस पडला, परंतु आपल्या या माजलगाव, धारूर आणि वडवणी परिसरामध्ये पाऊस कमी होता. कशामुळे कमी होता? कारण काय, वृक्ष नाही, वृक्ष जास्त नाहीत. वृक्ष आहेत, तुम्ही म्हणता नाहीत म्हणजे नाहीत असं नाही, आहेत पण कमी प्रमाणात. आणखी जर लागवड केली तर भरपूर आपल्याला ऑक्सिजन मिळेल, पर्यावरण दूषित राहणार नाही आणि पाऊसही जास्त पडल, हेच त्यांचं ध्येय. त्यामुळं या या प्रसंगी, या शाले शालेय साहित्य वाटप प्रसंगी मी गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड, प्रयास फाउंडेशन मुंबई आणि लढा दुष्काळाशी या दोन्ही संस्थेचं मी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.